हिंदवी स्वराज्य न्यूज एक पुढे नात्याला कालिमा फासणारी घटना काकानेच केला अडीच वर्षीय पुतनीवर लैंगिक अत्याचार दिंडोरी तालुक्यातील धक्कादायक घटना परिसरात संतापाची लाट अडीच वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या रणार वनी पोलिसांनी अटक केली असून शा तक्रारीवरून पोलिसांनी पोक्सो अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे घडलेल्या या प्रकाराबाबत परिसरात संतापाची लाट उसळली असून आरोपीवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी परिसरात केली जात आहे याबाबत वनी पोलीस सूत्रांकडून मिळालेली माहिती अशी की गुरुवार दिनांक तेरा संध्याकाळी दिंडोरी जिल्हा येथील मुलगी आपल्या घरासमोर अंगणात खेळत असताना सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास पीडित मुलीचा चुलत काकाने तिला घरासमोरून घेऊन केला मुलगी बराच वेळ झाली तरी दिसत नाही म्हणून तिच्या घरातील लोकांनी तिची आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला असता रात्री आठ वाजेच्या सुमारास सदर मुलगी घरापासून काही अंतरावर असलेल्या उसाच्या शेतात संशयित आरोपी मुलीसह दिसून आली दरम्यान याबाबत पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून तक्रार दाखल करण्यात आली आहे भादवी एकशे त्र्याऐंशी दोन हजार चोवीस कलम तीनशे शहात्तर दोन स तीनशे शहात्तर अब भादवी स कलम चार सहा पोक्सो कायद्यान्वे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्य पोलीस निरीक्षक सुनील पाटील करत आहे वृत्त संकलन विभाग हिंदवी स्वराज्य न्यूज दिंडोरी Fa tuntun yaho fisa minisita wata lati gba kacalaka,kan to kakarota jemela jennu.